नरव्हाळ सरपंचपदी नारायण राजाराम कचवे यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत असे की तालुक्यातील नरव्हाळ येथील जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन दरम्यान सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. सकाळी दहा ते बारा दरम्यान सरपंच पदासाठी नारायण राजाराम कचवे यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून संजय सामुद्रे यांनी कामकाज पाहिले, तर तलाठी सीमा नवगिरे, सुर्वे आप्पा, ग्रामसेवक शरद वाघ यांचे सहकार्य लाभले. तर यावेळेस निवडणुकीप्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने मोहाडी हद्द असल्याने या ठिकाणी मोहाडी पी एस I Shashikant Patil यांच्यासह पोलीस पथक या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर निवडणूक प्रक्रिया जव्हार ग्रुपच्या प्रमुख जव्हार ग्रुपच्या वतीने या ठिकाणी जव्हार पॅनलचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले असून आमदार कुणालबाबा पाटील यांच्या मार्गदर्शनात सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर नरव्हाळ ग्रामपंचायतीवर निर्विवाद जव्हार पॅनलचे पुन्हा वर्चस्व निर्माण झाले आहे. जव्हार पॅनलचा या ठिकाणी वर्चस्व दिसून आले असून सरपंच पदासाठी नारायण राजाराम कचवे यांचा अर्ज दाखल करण्यात आला. त्यासाठी सूचक म्हणून कल्पना पाटील, अनुमोदक प्रेमकांत जाधव हे होते. तर सदरची निवड प्रसंगी या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य कल्पना पाटील, कविता गवडी, विनोद ठाकरे, अर्चना कचवे आदी ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी सरपंचपदी नवनिर्वाचित सरपंच पदासाठी नारायण राजाराम कचवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी भाऊसाहेब कचवे, राहुल पाटील, विजू कचवे, विश्वास कचवे, दीपक निकम, किरण शिंदे, नाना बैसाने, कन्हैयालाल देशमुख, सोसायटी चेअरमन चंद्रभान कचवे आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संपूर्ण गावातून फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान वीर एकलव्य यांच्या महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर नवनिर्वाचित सरपंच नारायण कचवे यांचे गावातून भव्य असे स्वागत करण्यात आले. तर येत्या काळात नरवाड गावाच्या विकासासाठी मी नियमित कार्य तत्पर राहील असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच नारायण कचवे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
कार्यालयातील निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सुद्धा आणि धुळे पोलीस प्रशासन अ, अंतर्गत मोहाडी पोलीस स्टेशन यांनीही मला खूप चांगल्या मदतीने चांगल्या पद्धतीने मदत केली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. व आमची ठरलेली तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जी निवडणूक झाली त्याला त्या निवडणुकीत मला बिनविरोधपणे निवडून आलं, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व आपले dhule news व उत्तर महाराष्ट्र न्यूज यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. नरव्हाळ ग्रामपंचायत सदस्यांनी मला बिनविरोध नरव्हाळ ग्रामपंचायत स- अ, सरपंचपदी निवड केली, त्याबद्दल मी ग्रामस्थांचे व माझ्या सदस्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. नवनिर्मित नवनिर्वाचित एकटा सरपंच नसून स- अख्खं माझं नरव्हाळ गाव, अख्खे समाज हे आज सरपंच पदाचे योग्य उमेदवार आणि योग्य निवड झालेले माणसं आहेत माझ्या मताने. तरी माझे ग्रामस्थ, माझे ग्रामपंचायत सदस्य यांनी जो मला वारंवार पाठिंबा दिला आणि ठरल्याप्रमाणे मला नरव्हाळ गावाचा सरपंच बनवलं, त्याबद्दल सर्व सर्व गावाचे नरव्हाळ ग्रामपंचायत सदस्यांनी मला बिनविरोध नरव्हाळ ग्रामपंचायत स- अ, सरपंचपदी निवड केली, त्याबद्दल मी ग्रामस्थांचे व माझ्या सदस्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.